तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. घेतला आजीने लगेच डोक्यावर पदर.
मग बिना पदराचं.
मग आज उपवास
हा, आज एकादशी पांडुरंगाची.
कसला? हम्म. चक्क तू आज स्वयंपाक घरामध्ये.
अगं तांदूळ छुपरच का नाही?
एकादशीचा चेस.
चहाच चेस आहे.
हा, चहाच. आणि जावई आल्या बा, कशी मम्मीने ताट सजवून दिलंय.
आता त्याला कुठे ना
एवढी भारी गुणी बायको मिळाली आहे.
कोणाला?
तुला काय हसायला झालं? झाडून घ्यायचं काम कर गपचूप. करा कौतुक.
ही खूप कामचुकार आहे, काहीच काम करत नाही. ही किती खोटारडी आहे.
तुम्हाला सगळ्यांना सांगते, सकाळी चहा बनवते, नाश्ता बनवते, दुपारचं जेवण बनवते, नंतर चार वाजता चहा बनवते, मग नंतर परत जेवण बनवते. आणि यांना जेवण भांडी मीच घासते.
सगळे भांडे मला घासावं लागतात.
आणि ह्यांना जेवणाला सगळं लागतं, भाजी, चपाती, भात, वरण वगैरे सगळं लागतं. आणि तरीसुद्धा म्हणते मी काम करत नाही. चांगलं म्हणा आता.
हो, खूप छान स्वयंपाक करते कधी कधी.
कधी कधी नाही,
म्हणजे खूप छान स्वयंपाक करते, खाण्याजोगता करते.
खूप गुणी बायको मिळाली.
हा, खूप गुणी भेटली.
तुझी पोरगी गुणी आहे की नाही?
नाही.
अवगुणी.
हा, ऐकलं का?
तुम्हाला काय करायचं, मी पैसे देतो नाही, तुम्ही सगळं करता.
बघा हे मी मेहंदी आर्टिस्ट.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर मी घेऊन आले डेली ब्लॉग आणि आज आहे बुधवार, आषाढी एकादशी आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे उपवास, तर आज छान मेनू काहीतरी. आता तुम्हाला माहितीच असेल उपवासाचे काय खिचडी वगैरे नेहमीच खातो, पण मला मी त्याच्यातले एक्सेप्शनल केस आहे, मला खिचडी अजिबात आवडत नाही. तर मला आवडतं तर तळ तर रताळं आणि शेंगदाण्याची आमटी छान केलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते आणि आज दिवसभर काय घडणार आहे त्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघावा लागेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. आणि केरला ब्लॉगला भरभरून प्रेम द्या. व्ह्यूज थोडे कमी वाटत आहेत मला. तुम्ही डेली ब्लॉगला खूप जास्त प्रेम देता, तसंच केरला ब्लॉगला पण द्या, कारण केरला ब्लॉगला खूप मेहनत लागली ब्लॉग घेताना, कारण फिरता फिरत असताना ब्लॉग्स काढलेले आहेत तुमच्यासाठी. तर तितकंच लाय लाईक शेअर शेअर पण करा तुम्ही ते ब्लॉग्स. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, बघूया आज दिवसभर काय घडतं ते. तर छान शेंगदाण्याची आमटी केलेली आहे आणि ह्याच्यात आपले रताळा आहेत. मी रताळा करून दाखवते, आधी मी खाऊन घेते. हे आमचं किचन, आता किचन चेंज झालं, फ्लॅट पण चेंज झाला. तर चला, खूप मजा येते या किचनमध्ये स्वयंपाक करायला, मस्त येते. कारण धूरबीर झाला तरी इथं छान हा फॅन आहे, त्याच्यामुळे धूर सगळा बाहेर निघून जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, किचनमध्ये काम करताना गरम खूप जास्त होतं, त्यामुळं फॅनसुद्धा आहे किचनमध्ये, त्यामुळं अजिबात गरम पण होत नाही आणि धूर पण होत नाही आणि खूप भारी आहे. देवपूजा झालेली आहे माझी छानपैकी. आणि आमचे आहो तुम्हाला दाखवते. आहोंना जायचे आता ऑफिसला, बाई बाई. आणि ते मला सोडून जाणार आहे खरडीला. ढिंटिडिंग.
मी सर्वात जास्त खुश होत असेल ना तुम्ही ऑफिसला जाताना आता,
हम्म.
<laughs> कारण मला खराडीला जायला भेटते तुमच्या, कारण एकटी राहून काही करणार ना, हो की नाही. आपली शेंगदाण्याची आमटी आणि ते रताळ. तर आम्ही छान आता उपवासाचं खाऊन घेतो, कारण आता मग परत उशीर होईल बाहेर गेल्यानंतर, त्याच्यामुळे आता छान खाऊन घेतो. मग आणि मी शेंगदाण्याची आमटी करताना शेंगदाणे भाजून घेते आणि मिरची ह्याचा कु डायरेक्ट कूट केला. म्हणजे तुम्हाला अशी पांढरी आवडत असेल तर तुम्ही त्याचे शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचे जे टरफल आहेत ते काढून टाकले तरी छान लागतात आणि अशी पण छान लागते. मला दोन्ही पद्धतीचे आवडते, त्यामुळे मी काही टरफलं काढले नाही, डायरेक्टच त्याचं एक मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि मीठ टाकलं आणि उपवासाचं तेल जे असतं शेंगदाण्याचं तेल ते टाकून छान आमटी काही एक दोन तीन मिनटात होऊन जाते. ओमला काहीतरी काम लावलंय, स्वतःच काम लावून घेतलंय का तर मोबाईल काढून घेतला ना, मोबाईल काढून घेतला बरोबर कामच सुचतं. काय करतोय ओम? ओम चिडला कारण त्याच्याकडनं मोबाईल काढून घेतलाय, त्याच्यामुळे चिडून आता तो निघून गेलेला आहे. इकडे आजी आलेली आहे. कशी आहे आजी तू?
चांगली
बरी आहे का?
बरी आहे.
घेतला आजीने लगेच डोक्यावर पदर.
मग बिना पदराचं.
मग आज उपवास
हा, आज एकादशी पांडुरंगाची.
कसला? हम्म. आणि इकडे माझ्या ट्रॉफ्या
हा, काय करायचं? लावून घे ना.
आणि मम्मीने इकडे चहा आणलेला आहे. Thank you. तुला घेतच नाहीये सानू, नको नको म्हणतीन चहा तर घेती.
आज उपास आहे, प्यायला लागतो.
चेस कर चल, असं कर तिथून. हा
आज उपास आहे.
एकादशी एकादशी.
गरम वडे
मिरची खायची का त्याच्यावर?
नाही, सानिका वडे बनवते का?
का म्हणतो वडं बनवलं तर त्या दिवशी
Thank you Sanu. चक्क तू आज स्वयंपाक घरामध्ये.
अगं तांदूळ छुपरच का नाही त्याला का?
सानिकाला सगळं येतं, फक्त ती काही करत नाही.
बा किती छान स्वतःची प्लेट सजवायचं काम चाललंय.
मिरची देऊ का तुम्हाला तळून?
नको, छान छान अशीच प्रगती करत राहा, म्हणजे लवकर नवरा शोधते मी तुला.
का नाही?
आल्यानंतर किती छान ताट सजून दिलंय बघा.
आता हे खालच्या बाईनी काढलं ना, म्हणजे आम्ही पंधरा हजार रुपये
आणि माझ्या वेळेस नुसतं वडा दिला होता आणि जावई आलं बघा कशी मम्मीने ताट सजून दिलंय, हे ना,
आता त्याला किती नाव खाली.
वा.
मजा आहे.
आता आमच्या काम शिकायलाच पाहिजे.
हा नाही पा.
मी काम नाही केलं?
नाही.
किती सकाळपासून कामं केलीत?
काहीच नाही केलं.
जशी सानिका चांगली काम करते.
माझं कौतुक करा. हा, करा कौतुक.
ही खूप काम चुकार आहे, काहीच काम करत नाही.
हां,
अजून
एवढं एवढी भारी गुणी बायको मिळाली आहे.
कोणाला?
तुला काय हसायला झालं? झाडून घ्यायचं काम कर गपचूप.
बघ याला म्हणतात काम.
एवढं गुणी बायको भेटली आहे तरी काम सुकर म्हणतात मला.
दाय.
म्हणजे तुम्हीच आता ठरवून घ्या, म्हणजे मी काय म्हणायचं याच्यावर आता, काय
खाली बसून खा.
काहीच नाही म्हणायचं, हायच काम चुकार आहे, काम नाही करत ते.
रिॲक्शन द्यायचं?
बघ बरं, याला म्हणतात काम. बघ झाडून देते बघ.
आणि देऊ का बसायला?
हां, हे फक्त तुमच्या समोर दाखवायचं झालं.
थांब तर बघ, तुला लागतं का
इथं मी तुम्हाला रोज छान छान जेवण बनवून देते, हे करते.
अरे
बघा सबस्क्रायबर.
काल रात्री काय बनवलं होतं?
हां, काल रात्री अंड्याची भुर्जी चपाती बनवली होती.
अजून कळते मी गरम गरम.
कुणी?
हां, यांना सारखं असं छान छान खाऊ वाटतं.
एक एक मिनिट, स्वप्नात बनवले होते काय तू?
हां, तरी हे म्हणतात की नाही बनवलं.
काय खोटाडी आहे.
म्हणजे आता फक्त तुमच्यासमोर असं दाखवून द्यायचं की सुष्मिता काहीच करत नाही.
हम्म, नाही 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 नाही, ही किती खोटाडी आहे.
तुम्हाला सगळ्यांना सांगते, सकाळी चहा बनवते, नाश्ता बनवते, दुपारचं जेवण बनवते, नंतर चार वाजता चहा बनवते, मग नंतर परत जेवण बनवते आणि यांना जेवण भांडी मीच घासते आणि ह्यांना जेवणाला सगळं लागतं, भाजी, चपाती, भात, वरण वगैरे सगळं लागतं.
सगळे भांडे मला घासावं लागतात.
आणि तरीसुद्धा म्हणतायत मी काम करत नाही.
हळूहळू खा, गरम आहे.
पोटात पचत नसता, खूप पोट दुखत.
इकडं बघा, म बाळाचे लाड, पोराचे लाड. चांगलं म्हणा आता.
हो, खूप छान स्वयंपाक करते कधी कधी.
कधी कधी नाही,
म्हणजे खूप छान स्वयंपाक करते, खाण्याजोगता करते.
आणि खूप गुणी बायको मिळाली.
हा, खूप गुणी भेटली.
हम्म.
हो गुणी.
काय?
गुणी गुणी, खूप गुणी बायको भेटली.
हा, तुझी पोरगी गुणी आहे की नाही?
नाही.
अवगुणी.
हा, ऐकलं का?
इसका बदला जरूर लिया जाएगा, जल्द ही.
म्हणजे आज रात्री पण मला जेवायला नाही का?
इसका बदला लिया जाएगा, हम्म.
सा सॅडेस्ट रियालिटी.
इसका बदला लिया जाएगा, सब का चुन चुन के बदला लूंगी मैं.
तुम्हाला काय करायचं, मी पैसे देतो, तुम्ही सगळं करतात, पण मी नाही केस काय कपाळ दोरे बाई तांदूळवाल्याची बायको
बघा हे मे मेहंदी आर्टिस्ट, म्हणजे मेहंदी चालली आहे. हे कोणाच्या हातावर चाललंय बघा, हे बघा.
सात साडेसातच्या बसने निघाल्या होत्या दोघी जणी.
घ्या ना, मी इथं हे करते ना.
नवरा गेलाय वारीला, म्हणली मी चालले आळंदीला, तुम्ही चला. म्हणलं नाही बाई.
मला नका घेऊ फक्त.
माऊली आलं उंच गेलेलं वेगळं आहे. माऊली.
इथं नाही कुठं जाता?
हम्म हिला घ्यायचं नव्हतं, ही आली आहे.
जायचं दुर्गा माताच्या देवळात बांद्रा.
लोकांनी त्याला स्किप करा.
आता कुणाची गाडी होती? पंढरपूर आले. काय होतं आता काय माहित? बाथरूम घ्यायला जातो माणूस.
घरी आणि आता मस्त गरमागरम चहा. तुम्हाला वाटत असेल कपात अर्धा चहा घेतला की काय, परंतु मला चहा जास्त आवडत नाही, त्यामुळे मी एकदम एवढूसा चहा पिते दोन टाईम. आणि इकडे बघा पूर्ण ग्रीनरी आणि खूप पाऊस पडून झालेला आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय वातावरण, सगळं छान वाटतंय. कन्स्ट्रक्शन चाललंय पण आमच्या इकडे आवाज येत नाही इतका, पण पण इथे छान वाटतं कारण ही खिडकी आहे आणि ही खिडकी अशी बंद केली ना पूर्ण तर काहीच आवाज, काहीच बाहेरचा आवाज अजिबात येत नाही. आणि आता तुम्ही पाहू शकता माहोल किती मस्त आहे आणि त्याच्यात असा गरमागरम चहा. आता मी चहा पिते, चहा गार होत आहे माझा. तर तुम्ही पाहिलं की मी मेहंदी पण काढली सानिकाच्या हातावर, फर्स्ट ट्राय होता, कारण मला गणपती काढायचं होतं, गणपती ट्राय करायचं होतं हातावर. आणि असंच मी मेहंदीचे पेजेस वगैरे पाहते तर मला आवडतं मेहंदी काढायला आणि माझा मेहंदीचा पण कोर्स झालेला आहे, ते पण सांगते. म्हणजे तुम्ही म्हणताल अरे सुष्मितामध्ये किती टॅलेंट आहे, अजून काय काय अजून सुष्मिताला येतं. सुष्मिताला बऱ्याच गोष्टी येतात पण सुष्मिताने अजून सांगितलेलं नाही आहेत. तर मी म्हटलं हळूहळू आपण सांगूयात. तर मेहंदीसुद्धा मला खूप छान येते आणि मेहंदीचा कोर्स पण मी केलेला आहे. म्हणजे जवळपास दहावी अकरावीत असताना मे बी मी म्हणजे आठवत नाही मग कधी केला आहे, पण पूर्ण कोर्स केला त्यामुळे मला मेहंदी छान जमते. त्यामुळं कुणाला जर मेहंदी माझ्या हातनं काढायची असेल ते पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता, मेकअपचे ऑर्डर्स देऊ शकता. आणि हेअरस्टाईल पण आता मी वेगवेगळ्या अपलोड करत राहणार आहे, तर त्यालासुद्धा प्रेम द्या. तर आता झाल्यानंतर मला परत भूक लागली. उपवास असल्यावर तुम्हालाही माहिती, उपवास असले की जास्त भूक लागते. मला छान जेवण केलं मी, म्हणजे उपवासाचं फराळ खाल्लं. आणि आता गरमागरम चहा, चहा पण इतका मस्त झाला आहे कारण मी केरळवरनं ना मसाला मसाला चहा आणला होता आणि केरळला तुम्हाला माहितीच आहे चहापत्तीच बनते, तर तिकडून मी चहा पावडर तशी आणली होती मसाल्याची. आणि गवती चहा, त्याच्यात आलं, वा एक नंबर चहा होतो, खूप भारी लागतोय. तर चलो आता संध्याकाळचं रुटीन काय मला माहिती नाही.
तर आता मी बनवते ॲपल ज्यूस. तर कारण उपासाचा खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. ते इथं मी ॲपल कट्स करून घेतले आहेत. त्याच्यानंतर मी ह्याच्यात थोडीशी साखर टाकणार आहे आणि दूध टाकणार आहे. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स पण टाकायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, जसे काजू वगैरे, ते पण छान लागतं. तर ते पण मी टाकणार आहे आणि ग्राइंड करून ज्यूस आपला रेडी आहे. तर ज्यूस तयार झाला मी तुम्हाला दाखवते. तर मी साखर, ड्राय काजू आणि त्याच्यानंतर ॲपल आणि दूध थोडंसं टाकलेलं आहे. दूध जसं जसं ग्राइंड होईल तसं तसं मी जसं कन्सिस्टन्सी पाहिजे तसं तसं मी टाकत जाणार. तर ज्यूस झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर हा ज्यूस खूप भारी लागतो, तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप भारी लागतं बाहेरच्या ज्यूस सेंटरपेक्षा पण हा ज्यूस खूप क्लास लागतो. तेव्हापासून जेव्हापासून मी हे घरी बनवते तेव्हापासून आम्ही बाहेर एकदा पण ज्यूस पि ज्यूस पिलो नाहीत, घरातच बनवते. खरंच खूप भारी होतात. चला आता मी हे त्यांना देते. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की सांगा आणि ज्यूसची रेसिपी पण आवडली असेल तर नक्की सांगा. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि असेच डेली ब्लॉग्स बघायला आवडतील का ते नक्की कमेंट करून सांगा. Bye, I will enjoy my tea. आणि महत्त्वाचं, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला नक्की करा. आणि मेहंदी कशी वाटली आणि ओव्हरऑल ब्लॉग कसा वाटला आणि असे मेहंदीचे पण व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील का ते पण कमेंट करून सांगा. आणि शिवाय मेकअपचे ऑर्डर्स आपले चालू आहेत तर नक्की ऑर्डर द्या. Thank you so much for watching blog. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.